सांगलीत महार वतन जमिनीवरील बेकायदेशीर अतिक्रमण हटवून जमिनी परत मिळावेत, अन्यथा लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकू अशा इशाऱ्याचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देत महार वतन जमीन बचाव संघर्ष समिती सांगली यांच्या वतीने पत्रकार परिषदेतून करण्यात आला आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका हद्दीतील मुजावर प्लॉट एस टी स्टँडजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड शंभर फुटी कत्तलखाना ते गारपीर चौक पूर्व पश्चिम पस्तीस एकर महार वतन शेतजमीन व म्हारकी सहा एकर काळीवाट व हाडकी गणेशनगर साधारणतः तीन एकर असून पूर्वीपासून वारसाने पूर्वज ही जमीन कसून उदरनिर्वाह करीत होते. पूर्वज अशिक्षित असल्याने त्यांच्या अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन शेतजमिनीवर शासन आरक्षण टाकून शेती शासन दरबारी सरकारला जमा करणार आहेत अशी अफवा पसरवून त्यांच्या अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन व त्यांना दमदाटी करून सदरची जमीन पिकवण्यास त्यांना अटकाव केला व त्यांना हकलून लावले. सदरच्या शेतजमिनीवर आमच्या हक्काचे जमिनीतून बाहेर काढले. मागासवर्गीय व अशिक्षित बेरोजगार असल्याने उदरनिर्वाहाचे कोणतेही साधन नाही. शासनाने ही जमीन कसून खाण्यासाठी दिली आहे, परंतु आता ही जमीन गेल्याने आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. महार वतन शेतजमीन म्हारकी काळेवाट व हाडकी गणेशनगर साधारणतः तीन एकर बेकायदेशीर झालेले अतिक्रमण हटवून न्याय मिळवून द्यावा या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना महार वतन जमीन बचाव संघर्ष समिती यांच्या वतीने देण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर जमीन मिळवून न दिल्यास महारवतनाच्या वतीने येणाऱ्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकू असा इशारा यावेळी सिद्धार्थ कुदळे यांनी दिला आहे. यावेळी माजी आमदार नितीन शिंदे, माजी नगरसेवक बाळासाहेब गोंधळे, सुरेश दुधगावकर, नितीन गोंधळे, शुभम गोंधळे, रोहन गोंधळे, प्रथमेश लोखंडे, राजेंद्र गोंधळे, शेखर कांबळे, आकाश गोंधळे उपस्थित होते.
सांगली शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कत्तलखाना ते गारपीर चौक या ठिकाणी जवळजवळ कांबळेपट्टी, कुदळेपट्टी, गोंधळेपट्टी, काळेपट्टी अशा पद्धतीच्या पस्तीस एकर जमीन ही महारवतनी जमीन आमच्या पूर्वजापासून या ठिकाणी आहे. त्याच पद्धतीनं काळीवाट या ठिकाणी समस्त महार लोकांची मार्की म्हणून एक सहा एकर जमीन त्या ठिकाणी आहे. त्याच पद्धतीनं पी आर पाटील रोड या ठिकाणी अडीच ते तीन एकर जमीन हाडकी म्हणून आहे. तशाच पद्धतीने आत्ताचा जो मुजावर प्लॉट आहे हा मुजावर प्लॉट पूर्वी गोंधळे प्लॉट म्हणून आहे, त्या ठिकाणी सुद्धा आमची या ठिकाणी जागा जवळजवळ तीन एकर आहे. हा टोटल या संपूर्ण जागेवरती टप्प्याटप्प्यानं आमच्या समाजाला पूर्वी राजकीय लोकांनी या ठिकाणी तुमचं आरक्षण पडणार आहे आणि ही जमीन तुमची शासन दरबारी जमा होणार आहे अशी भीती घालून पूर्वी जी आमचे लोक पूर्वज होते ही जमीन कसत होते आणि या जमिनीवर आपला उदरनिर्वाह करत होते. या पद्धतीनं त्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी बगीचाचं आरक्षण टाकलं, ट्रक पार्किंगचं आरक्षण टाकलं, अशी भीती सातत्याने घालून आमच्या समाजाला त्या जमिनीवरून हुसकावून लावलं, हाकलून लावलं आणि त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने त्या जागेवरती या वेगवेगळ्या जागेवरती यांनी अतिक्रमण करून ही जागा पूर्णपणे बेकायदेशीररित्या हळूहळू त्यांनी कब्जा केलेला आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी तथा न्यायदंडाधिकारी यांच्याकडं समस्त समाजाने या ठिकाणी संघर्ष समिती नावाची एक संघर्ष समिती स्थापन केली आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही न्याय जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आमची मागणी केलेली आहे. बेकायदेशीर ज्यांनी कब्जा केलेला आहे, बेकायदेशीर आमच्या जमिनीवर जे अतिक्रमण केलेलं आहे आणि या अतिक्रमण केल्यामुळं आमचा उदरनिर्वाहाचं साधन त्यांनी ते हिसकावून घेतलेलं आहे. तर हे अतिक्रमण तुम्ही टप्प्याटप्प्यानं काढून आम्हाला अतिक्रमण काढून आम्हाला जमीन रिकामी करून द्यावी, अन्यथा समस्त आमच्या समाजाच्या वतीनं भविष्यकाळामध्ये येत्या लोकसभेमध्ये आम्ही मतदानावर बहिष्कार बहिष्कार टाकू. ह्या सर्व जमिनी पूर्णपणे महार वतीन जमिनी असून आमचे पूर्वज म्हणजे आम्ही संपूर्ण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. ते कुदळे, कांबळे, गोंधळे असू दे, काळे असू दे, हे आम्ही सर्वजण आम्ही हिंदू महार पूर्वाश्रम आता बौद्ध समाजाचे आम्ही सर्वजण या ठिकाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.